कोपरगाव तालुक्यात वाढती गुन्हेगारी आणि तरुणाई ही नशेच्या आहारी वाहत चालली असून तरुणांना हाताला काम नसल्यामुळे तालुक्यात गुन्हेगारीचे प्रमाण तरुणांमध्ये वाढत चालले असून असंख्य तरुण हे व्यसनेच्या अधीन होत चालले आहेत. याचेच गांभीर्य लक्षात घेऊन तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखालीच संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. सदरचा मेळावा हा शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संत ज्ञानेश्वर स्वामी मौनगिरी महाराज निवास क्रमांक एक व दोन पुणतांबा चौफुली नगर मनमाड रोड कोपरगाव या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त कोपरगाव तालुक्यातील बेरोजगार तरुण तरुणींनी या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन विवेक भैया कोल्हे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन केले आहे.
आज या ठिकाणी आपण सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे वाढत चाललेली बेरोजगारी या अनुषंगाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा सशक्तीकरण हे आपलं पाच उद्दिष्टांपैकी एक उद्दिष्ट राहिलेलं आहे आणि त्याच माध्यमातून संजीवनीचा नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस ऑक्टोबर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज भक्तनिवास एक व दोन या ठिकाणी घेणार आहोत. त्याकरता खरं तर आपण जर याची पार्श्वभूमी बघितली तर भारतातील बेरोजगारीचे सुमारे त्र्याऐंशी टक्के हे तरुण बेरोजगार आहेत असा अहवाल सांगण्यात येतो. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून जो अहवाल प्रसिद्ध झाला त्याच्यातही अशाच पद्धतीची आकडेवारी सांगण्यात आलेली आहे आणि त्यातही साधारणपणे पासष्ट टक्क्यापर्यंत माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेतलेले बेरोजगारांचं प्रमाण हे दोन हजार साली होतं. त्याचप्रमाणे काही वर्षांमध्ये साधारणपणे दीड कोटी वर्षाला रोजगार मिळालेले असले म्हणजे महिन्याला बारा लाख पी एफ अकाउंट्स उघडले गेलेले आहे. परंतु दुर्दैवाने आपल्या या जिल्ह्यामध्ये फक्त सोळाशे ब्याऐंशी कंपन्यांनीच नव्याने पी एफ अकाउंट घेतले आणि त्यामध्ये देखील कोपरगावमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दहाच कंपन्यांचे नव्याने पी एफ अकाउंट उघडले. साधारणपणे वीसच्या वर कर्मचारी असतील तर पी एफ अकाउंट त्या कंपनीला घ्यावं लागतं. अंदाजे दहा कंपन्यांचा प्रत्येकी दहा वी वीस जरी कर्मचारी पकडले तरी दोनशेच्या वर त्या ठिकाणी रोजगार गेल्या पाच वर्षामध्ये उपलब्ध झालेला नाही.
अर्थात त्याच्यामधून संजीवनी कॉलेजमधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या घेतलेली नाही. ती गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास साडेसहा हजार लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. किंबहुना कॉल सेंटरच्या माध्यमातून झालेला रोजगार त्याच्यात घेतलेला नाही. परंतु हे सगळं होत असताना गेल्या वर्षभरामध्ये बावीस तेवीसचा आकडा जर बघितला तर भारतामध्ये एक लाख एकाहत्तर हजार लोकांनी आत्महत्या केलेली युवकांनी, आणि त्याच्यात प्रामुख्याने कारण हे बेरोजगारी किंवा आर्थिक अस्थिरता असल्या कारणास्तव हे मोठं कारण त्याचं ठरलेलं आहे. आणि याचाच भाग म्हणून अनेक युवक कुठल्या तरी चुकीच्या मार्गाला लागत आहे, दोन नंबरचे धंदे करत आहेत आणि त्याच्यातून होणारी गुन्हेगारी ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हा रोजगार किंवा नोकरी महोत्सव कोपरगाव आणि परिसरातील लोकांकरता असल्या कारणास्तव मी इतर आकडे सांगणार नाही, परंतु एकट्या कोपरगावमध्ये जवळपास गेल्या पाच वर्षामध्ये एकवीसशे बावीसशेहून अधिकचे गुन्हे त्या ठिकाणी झाले. त्यामध्ये शहरामध्ये पंधराशे आणि ग्रामीणमध्ये दोन हजारहून अधिक गुन्हे त्या ठिकाणी नोंदवले गेले. आणि धक्कादायक बाब म्हणजे त्याच्यामध्ये पंचावन्न इतके मर्डरचे गुन्हे आहे. त्यामध्ये इतर खुनाचे प्रयत्न झालेले इतर वेगळे तीस चाळीस गुन्हे आहे. असे वेगवेगळे बलात्कार, विनयभंग, दरोडा, चोरी, वाळू चोरी, घरफोडी, मारामारी असे सगळेच गुन्ह्यांचा समाविष्ट आहे या सर्व साडेतीन चार हजार गुन्ह्यांमध्ये. आणि म्हणून कुठंतरी आपण एक जबाबदार नागरिक म्हणून एक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने युवा सशक्तीकरणाचा कार्यक्रम घेत असतो आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही ही संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन केलेलं आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत याचं आयोजन आहे. यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील नामांकित कंपन्यांकडं संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून असेल, संजीवनी कॉलेजच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या इथं बसलेल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत एच आरपर्यंत आमचं मागणं मांडणी माग मागणी केली आहे. त्याच्यामध्ये शंभरहून अधिक कंपन्यांनी या ठिकाणी येण्यास द सहमती दर्शवलेली आहे आणि जवळपास दहा हजारपर्यंत वेकन्सीज या ठिकाणी त्या कंपन्या आपल्याकडे घेऊन येणार आहे. म्हणून अशी मोठी संधी, सुवर्ण संधी मी तर खऱ्या अर्थाने म्हणाल की पहिली या जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात रोजगार मेळावा कुठंच झाला नसेल, किंबहुना या दहा पंधरा तालुक्यांमध्ये अशा पद्धतीचा मेळावा कधी झाला नसेल, असा मेळावा आपण घेऊ पाहू इच्छित आहेत. त्यामध्ये I T sector असेल, नॉन I T sector असेल, बँकिंग सेक्टर असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, I T sector असेल, diploma, I T I, pharma किंवा इतर डिप्लोमाचे फील्ड, या सगळ्यांना हे सगळे सेक्टर्स त्या ठिकाणी येणार आहे. या विरहित नामांकित कंपन्या सांगायचं झालं तर I C I C I सारखी नामांकित कंपनी येणार आहे, वेलनेस आहे, एक्साईड आहे, पेटीएम आहे, सन फार्मा आहे, डॉक्टर रेड्डीज आहे, टाटा मोटर्स आहे, ॲक्सिस बँक आहे, महिंद्रा सारखी कंपनी आहे, बजाज आहे, पिरामल आहे, सी I आहे, ग्रीन I T आहे, अलाइड सॉफ्टेक आहे, झोमॅटो आहे. या सर्व कंपन्या अगदी आपल्याला कुठं न जाता ह्या आपल्या कोपरगाव नगरीमध्ये जनार्दन स्वामी आश्रमाच्या ठिकाणी येणार आहे. म्हणून मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या सर्व बेरोजगार युवांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला ही सुवर्ण संधी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शंभरहून अधिक कंपन्या येणार आहे. दहा हजारपर्यंत रोजगार या ठिकाणी उपलब्ध आहे आणि सर्वच फॅकल्टी जवळपास याच्यामध्ये कव्हर झालेले आहे. सगळ्यांनी आपण लाभ घ्यावं आणि त्याच दिवशी आपण दोन गोष्टी, आलेला माणूस कुठलाही रिकाम्या हाती जाणार नाही आहे. एक तर तो नोकरी घेऊन जाईल किंवा जॉब कार्ड घेऊन जाईल. नोकरी म्हणजे त्याच दिवशी इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांना संध्याकाळच्या आत जेवढे लोक शॉर्टलिस्ट होतील, जेवढे लोक पात्र होतील, मग ते हजार असतील, दोन हजार असतील, तीन हजार असतील, त्या सगळ्यांना त्याच दिवशी रोजगार आपण उपलब्ध करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना त्या दिवशी नोकरी मिळणार नाही ते त्या ठिकाणी जॉब कार्ड संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. ते जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिने दर महिन्याला त्यांना मेसेजद्वारे कंपनीची वेकन्सीज आणि एच आर या दोन्हींचे कॉन्टॅक्ट नंबर आणि त्या ठिकाणी थेट कनेक्शन करून देण्याचं काम त्या जॉब कार्डच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामुळं पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की दिलेली लिंक आम्ही त्या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सॲपवर देणार आहोत. संकेतस्थळ त्या ठिकाणी W W dot Sanjeevani job fair dot com याच्यावर देखील आपण रजिस्टर करू शकतो, ऑनलाईन फॉर्म भरू शकता.
क्यू आर कोड सोशल मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही ती लिंक आपल्यापर्यंत पोहोचू. जेवढे बेरोजगार युवक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावं, हीच या निमित्ताने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो. आणि विशेषतः या मेळाव्यामध्ये दिव्यांग उमेदवारांसाठी प्राधान्य आम्ही सर्वच कंपन्यांशी बोलून आग्रह धरून तो दिलेला आहे. म्हणून आमच्या दिव्यांग बांधवांना देखील मी विनंती करेल की आपण देखील आपल्यासाठी सुद्धा तिथं अनेक संधी उपलब्ध आहे, प्राधान्य आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळं आपण निश्चितपणाने येऊन त्याचा लाभ घ्यावा. आमच्या महिला असतील, युवती असतील, युवक असतील, सगळ्यांनाच मी या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करतो की संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये आपण भाग घ्या आणि आपलं उज्ज्वल भविष्यासाठी त्या ठिकाणी ऑनलाईन लिंकवर नाव नोंदणी करा आणि नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळवा, हीच या निमित्ताने विनंती.
म्हणजे जे विविध प्रकारचे कोर्सेस केलेले तरुण आहे किंवा शिक्षण घेणारे तरुण आहे त्यांच्यासाठी ते संधी उपलब्ध आहे. परंतु अनेक जे तरुण आहेत ते अशिक्षित आहे किंवा त्यांचं शिक्षण कमी आहे, ते देखील अशा नोकरीच्या संधीच्या शोधात आहे, त्यांच्यासाठी काय आहे?
निश्चितपणाने त्यांचाही आम्ही विचार केलेला आहे. त्यांच्यासाठी एक स्वतंत्रपणाने त्या ठिकाणी हाऊसकीपिंगचे असतील किंवा इतर कंपन्यांचे आम्ही बोललेलो आहोत. सध्या प्राधान्य सुशिक्षित बेरोजगारांना आम्ही दिलेलं आहे, परंतु काही युवकांच्या मागणीस तो आम्ही त्या ठिकाणी सिक्युरिटी असतील किंवा इतर हॉस्पिटॅलिटी असतील किंवा हाऊसकीपिंग असेल याच्या देखील संधी त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. विनंती एवढीच की आपल्या या ठिकाणी सगळ्या नोकरी मिळणार असं होणार नाही. आपल्याला देखील ती तयारी ठेवली पाहिजे की ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. डबक्यातलं बेडूक होण्यापेक्षा समुद्रातलं मासा झाला पाहिजे अशा मताचा मी आहे. म्हणून सगळ्या युवकांना आव्हान आहे की आपण येऊन या ठिकाणी आपली नाव नोंदणी निश्चितपणाने करा आणि त्या दिवशी येऊन या संधीचा लाभ घ्यावा. गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगावमध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीवर भर दिला जातो आहे. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील त्यांच्या माध्यमातून संजीवनी कारखाना असेल, कोपरगाव औद्योगिक वाता वसाहत असेल, संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, किंबहुना संजीवनी पतसंस्था असेल, गोदावरी दूध संघ असेल, शिर्डी संस्थान असेल, रयत शिक्षण संस्था असेल, एस टी महामंडळ असेल, पुणे येथील एन एच ई सी संस्था असेल, त्यामध्ये संजीवनी कॉलनी तिथं आहे, व्ही एस I सारखी संस्था असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून किंवा संजीवनी कारखान्यातील नवन प्रकल्पाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला जात होता. परंतु दुर्दैवाने गेल्या वीस वर्षामध्ये पंधरा वर्ष ज्यांच्या हातात ही सत्ता आहे त्यांच्या कारकिर्दीमध्ये एक नवीन उद्योग या तालुक्यामध्ये आला नाही. त्या उलट बिपिनदादा कोल्हे असतील किंवा मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालून कॉल सेंटर आपण या ठिकाणी आणलं, त्या ठिकाणी हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. वॉटरलेस इंडस्ट्री आणावं लागते, कारण की पाणी समन्याय वाटपामध्ये जे आपलं गेलेलं आहे त्यामुळे इंडस्ट्री येऊ शकत नाही. ऐंशी टक्क्यापर्यंत आरक्षण गेलेलं आहे, वीस टक्के सिंचनासाठी शिल्लक आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी कुठलीही इंडस्ट्री येऊ शकत नाही. आम्ही औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून जवळपास तीस पस्तीस एकर नव्याने जागा देखील मिळवलेली आहे. राजकीय कारणास्तव ती प्रलंबित राहिली पाच वर्षामध्ये, परंतु एम I D सीसाठी देखील आम्ही पाठपुरावा केला आणि सोनेवाडी असेल या ठिकाणी एम I D C मंजूर झालेली आहे. तिचाही श्रेयवाद अनेक लोक घेत आहे, परंतु त्यासाठी आम्ही युवकांचे दहा हजार सह्या असतील, वेगवेगळ्या मागच्याही मंत्रिमंडळातले मंत्री असतील किंवा ह्याही मंत्रिमंडळातले मंत्री असतील यांचा पाठपुरावा करून आम्ही ती एम I D C देखील मंजूर केलेली आहे. परंतु तिथं इंडस्ट्री येऊन त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हायला वेळ आहे, त्यामुळं आम्ही या संजीवनी नोकरी महोत्सवाचं आयोजन करून वाढती गुन्हेगारी आणि बेरोजगारी आणि व्यसनाधीन होणारे युवकांना कुठंतरी चांगल्या मार्गावर आणणं पाहिजे ह्या हेतूने आम्ही हा नोकरी महोत्सव भरवतो आहे.